Jamner तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा JBN Maharashtra.
नमस्कार, मी मिनल चौधरी. पाहूया काही ठळक वृत्त. नायगाव शहरात प्रतिवर्षीप्रमाणे याही वर्षी आर्यवैश्य समाज बांधवांच्या वतीने दिनांक 18 मे रोजी वासवी माता कन्यका परमेश्वरी जन्मोत्सव सोहळा व भव्य माता परमेश्वरी रथयात्रा मिरवणूक काढण्यात आली. यात महिला पुरुष सहभागी झाले होते. अनेक ठिकाणी फुगड्या खेळत मिरवणूक हनुमान मंदिर जुने गाव ते साईबाबा ऑइल मिल पर्यंत ढोल ताशांच्या गजरात वाजत गाजत पार पडली. कुमकुम अर्चना, अभिषेक, पूजा आरती नंतर मान्यवर पाहुण्यांचा सन्मान सोहळा संपन्न झाला. कार्यक्रमात नांदेड जिल्ह्याचे खासदार रवींद्र पाटील चव्हाण उपस्थित राहून सर्व समाज बांधवांना त्यांनी शुभेच्छा दिल्या. यावेळी आर्यवैश्य संघाचे नायगाव तालुका अध्यक्ष सतीश सावकार मेडेवार, वसंत सावकार मेडेवार, पवन गादेवार, लोकमवार, गणेश पाळकर, गजानन चौधरी, कपिलेश नलबलवार सर, सूर्यकांत कवटिकवार, नरेश गदेवार, कैलास कवटिकवार, रमेश मेडेवार, जगदीश प्रतापवार, जगदीश प्रतापवार, धनराज कवटिकर, साईनाथ मेडेवार, मनोज अर्गुलवार, श्रीनिवास गडपल्लेवार, श्रीनिवास जबाबदार, साईनाथ वट्टमवार, राम मद्रेवार, प्रदीप देमेवार यासह नायगाव शहर व परिसरातील आर्यवैश्य समाजातील पुरुष महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. प्रतिनिधी हनुमंत चंदनकर, नांदेड.
वाटीमध्ये टाका आणि ते कुंकू घरी प्रसाद म्हणून घेऊन जायचं. मी सूचना दिली. हे कुंकू अतिशय उपयुक्त आहे. आपल्या अनेक संकटाला निवारण करण्याकरता, आपल्या मनाचं समाधान करण्याकरता कुंकुम लावायचं आहे घरी. पुरुषांनी सकाळी स्नान झाल्याबरोबर कुंकू कपडा लावून बाहेर निघा, तुम्हाला अनुभव येईल, मग मला सांगा.
या बातमी इथेच थांबूया. ताज्या अपडेटसाठी www.jbnmaharashtra.com या आमच्या वेबसाईटला लॉग इन करा. तसेच यूट्यूबवरील आमचे व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि गुगल प्ले स्टोअरवरील JBN news app download करून JBN Maharashtra news channel live पहा. नमस्कार.